नमस्कार मंडळी, कसे आहात तुम्ही? मस्त असायलाच पाहिजे. माझे नाव मीरा आणि कुक विथ मीरामध्ये तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. तुमच्या घरी अचानक पाहुणे आले आणि भाजी बनवायला काहीच नसेल, आता तुम्ही विचार करत असाल की आता भाजी कशाची बनवायची, तर आज मी तुम्हाला फक्त पाच मिनिटात तेही खडे मसाले न टाकता सगळे कांद्याची अशी झटपट होणारी चटपटीत भाजी बनवून दाखवणार आहे, जे खायला इतकी टेस्टी लागते की ही भाजी खाऊन पाहुणेही खुश होतील आणि तुमची वाहवाही करणार. तर चला वेळ न घालवता चटपटीत भाजी बनवूया. तर ही भाजी बनवण्यासाठी मी इथे हे अडीचशे ग्रॅम लहान लहान कांदे घेतले आहे, ज्याची आपण साल काढून टाकली आहे. तर सर्वात आधी आपण कांद्याला वरून असे हलकेसे दोन कट लावून घेऊयात. जसे आपण मसाल्याचे वांगे भरण्यासाठी वांग्याला कट लावतो ना, बस तसंच कट लावायचे आहे. पहा, आपण सर्व कांद्याला हलकेसे कट लावून घेतले आहे. तर चला सर्वात आधी आपण कांद्याला रोस्ट करून घेऊयात. त्यासाठी आपण गॅसवर गरम करण्यासाठी एक कढई ठेवली आहे. तर आपण यात टाकूया दोन मोठे चमच तेल आणि तेल गरम झाल्यावर यात टाकूया कांदे. तर यांना हाय फ्लेमवर दोन मिनिटं हलकेसे रोस्ट करून घेऊयात, ज्यामुळे कांदे गोल्डन होऊन सॉफ्ट होतील. पहा, कांदे छान हलकेसे गोल्डन झाले आहे. तर आपण यांना प्लेटमध्ये काढून घेऊयात. तर चला सध्या यांना साईडला ठेवून देऊया आणि पटकन याच्यासाठी ग्रेव्ही बनवून घेऊयात. त्यासाठी मी इथे एक चमचा जिरं, सात ते आठ लसणाच्या पाकळ्या, एक इंच अद्रकाचा तुकडा, दोन हिरव्या मिरच्या आणि एक मोठं टमाटर घेतला आहे, ज्याला पीसेसमध्ये कट करून घेतले आहे. आता ग्राइंड करण्यासाठी मी इथे एक मिक्सी जार घेतला आहे. तर सर्व साहित्य यात टाकूया आणि अगदी बारीक ग्राइंड करून घेऊयात. पहा, आपण याला अगदी स्मूथ ग्राइंड करून घेतले आहे. तर चला वेळ न घालवता पटकन कांद्याची चटपटीत भाजी बनवूया. तर परत त्याच कढईमध्ये टाकूया एक मोठं चमचा तेल आणि तेल गरम झाल्यावर यात टाकूया एक चमचा मोहरी, एक चमचा जिरं. पहा, जिरं मोहरी छान तडतडली आहे. आता यात टाकूया पाव चमचे हिंग, ज्यामुळे ग्रेव्ही छान फ्लेवर येईल. एक मीडियम साईजचे बारीक चिरलेला कांदा. तर मीडियम फ्लेमवर कांद्याला दोन मिनिटं हलकेसे रोस्ट करून घेऊयात, ज्यामुळे कांदे गोल्डन होऊन हलकेसे सॉफ्ट होतील. पहा, कांदे सॉफ्ट झाले आहे. आता आपण यात मसाले टाकूया. अर्धा चमचा हळद, दोन चमचे धने पावडर, दोन चमचे काश्मीरी लाल मिर्च. तर मसाल्यांना कांद्यासोबत दोन मिनिटं हलकेसे रोस्ट करून घेऊयात, काश्मीरी लाल तिखट टाकल्याने भाजीचा रंग खूप छान येतो. तुम्ही वाटलंच तर साधा लाल तिखट पण टाकू शकता. गॅसचा फ्लेम मीडियम ठेवायचा आणि मसाल्यांना तोपर्यंत भाजायचा जोपर्यंत हे तेल सोडत नाही. पहा, मसाले छान भाजले गेले आहे, तेल सोडून दिला आहे. आता आपण यात टाकूया टमाटरची पेस्ट जी आपण ग्राइंड करून ठेवली होती ना. सोबतच टाकूया एक चमचे चवीनुसार मीठ. आता सगळे साहित्य दोन मिनिटं हलकेसे भाजून घेऊयात आणि लीड लावून एक मिनिटं मीडियम फ्लेमवर शिजू द्यायचं, ज्यामुळे मसाले तेल सोडून देईल. पहा, दोन मिनिटं झालेले आहे आणि मसालेही छान भाजले गेले आहे, तेल सोडून दिला आहे. आता आपण गॅस बंद करूया आणि मसाल्यांना लो टेम्परेचरवर येऊ द्यायचं. आता आपण यात टाकूया दोन ते चार चमचे फ्रेश मलईचे दही. आंबट दही वापरू नका. आता याला व्यवस्थित मिक्स करून घेऊया, ज्यामुळे काय होईल, दही फुटणार नाही आणि भाजी टेस्ट आणि टेक्स्चर खूप छान येईल. आता गॅस ऑन करूया. गॅसच्या फ्लेम मीडियमच ठेवायचं आणि याला सतत हलवत राहायचं, ज्यामुळे तेल रिलीज होईल. आता छान सुगंध येण्यासाठी आपण यात टाकूया एक चमचा कस्तुरी मेथी, अर्धा चमचा गरम मसाला. तर यांना व्यवस्थित मिक्स करून घेऊयात. आता यात दीड कप पाणी टाकूया. तुम्हाला ग्रेव्ही जशी पाहिजे, घट्ट किंवा पातळ, त्या हिशोबाने तुम्ही पाणी टाका. तर याला व्यवस्थित मिक्स करून घेऊयात. आता आपण यात कांदे टाकूया जे आपण भाजून ठेवले होते ना. सोबतच टाकूया दोन हिरव्या मिरच्या, ज्यामुळे भाजी छान टेस्ट येईल. तर याला व्यवस्थित मिक्स करून घेऊयात. गॅसच्या फ्लेम लो टू मीडियमच्या मधात ठेवायचं. आता लीड लावून पाच ते सात मिनिटं शिजू द्यायचं, ज्यामुळे कांदेही शिजून सॉफ्ट होतील. पहा, पाच मिनिटं झालेली आहे. वाव, किती छान ग्रेव्ही आली आहे आणि कांदेही छान सॉफ्ट होऊन ग्रेव्हीत लटपट झाले आहे. आता छान सुगंध येण्यासाठी आपण यात टाकूया थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर. तर याला व्यवस्थित मिक्स करून घेऊयात. पहा, मी तुम्हाला जवळून दाखवते की किती छान चटपटीत आपली भाजी बनली आहे आणि खायला खूपच टेस्टी लागते. तर चला गरमागरम सर्व करूया. तुम्ही वाटल्यास तर ही भाजी पोळी, पराठा किंवा भाकरीसोबत खाऊ शकता. खूपच चटपटीत टेस्टी लागते. तर तुम्ही ही भाजी एकदा नक्कीच ट्राय करा. जर तुम्हाला माझी आजची रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक आणि शेअर नक्कीच करा आणि चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला प्रेस करा. तर चला भेटूया एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्थ रहा.